चहा पाव खारी खाऊन घ्या लवकर, मला डब्यात भरून ठेवायचे. खराब होतं, नरम पडतं सगळं बिस्किट वगैरे.
मग एवढं आणतेच कशाला? हे बिस्किटचा एवढा मोठा मोठा पुडा आणलाय. खारे असताना खारे आणले, ठोस आणले डबल.
तुम्हाला सांगितलं ते करा, खा आणि मला डब्यात ठेवायला म्हणजे म्हणजे चांगलं राहतं.
चांगलं सांगितलेलं पण तुला पटत नाही.
म्हणजे आता काय छोटे छोटे पुडं आणायचं, एक टाइमला 5 रुपयाचा, मग परत दुसऱ्या टाइमला दुसरा 5 रुपयाचा पुडा आणायचा. एकदम आणून घरात ठेवलंय, पॅक डब्यात राहतंय. हम्म?
मग खराब होते बोलते ना.
मग खाऊन घ्या ना पटपट.
मग जास्त आणायचं नाही, थोडं थोडं आणायचं.
तुम्ही दुकानावर जात नाही, मला जावं लागतं. मग मी एकदमच आणून ठेवते सगळं, समजलं का? पटपट.
मग सगळं एकदम आणलं तर हे खारी खोलली, हे पण खारी खोलली, दोन्ही एकदम खोलायची गरज काय?
वेगवेगळ्या टेस्ट होत्या, एक जिरा आहे, एक नॉर्मल आहे, समजलं? आणि बिस्किटचा मोठा पुडा आणला, टोस्ट तर टोस्ट लागतातच.
बरं ठीक आहे, ठोस खाल्ले, मग हे खोलायची काय गरज आहे?
अरे खाली खाली नंतर टोस्ट खाणार, पण टोस्ट खाल्ल्यानंतर बिस्किट खाणार, असं असतं काय कायचं?
सगळं एकदम खायला आणायचं, सगळं खोलून ठेवायचं आणि मग ते खराब झालं की परत बोलायचं.
तुमच्यामुळे खराब.